जालना शहरात तसेच ग्रामीण भागातही अनेक अवैध धंदे सध्या बोकळले असल्याचे चित्र दिसते आहे. नुकताच मटका चालवण्यासाठी पंचवीस हजारची लाच स्वीकारल्याची घटना तालुका पोलीस स्टेशन येथे घडली. यामध्ये एक अधिकारी तसेच एक कर्मचारी यावेळी लाचलुचपतच्या जाळ्यात अडकले आहेत. तरी देखील अवैध धंदे बंद होताना दिसत नाहीत. अवैध धंदे जोमात सुरू असल्याचे यावरून दिसते आहे. या अवैध धंद्यांचे नुकतेच समाजसेविका ॲडव्होकेट रिमा संदीप खरात यांनी स्टिंग ऑपरेशन करून पुन्हा पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत. यामध्ये पुराव्यानिशी त्यांनी जालना शहरातील सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीत मंगळ बाजार येथे स्वतः जाऊन एका व्यक्तीस पाठवून व्हिडिओ चित्रीकरण करून याची खात्री करून पोलिसांची याविषयी कळवूनही पोलीस याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही यावेळी ॲडव्होकेट रिमा खरात यांनी केलाय. शहरातील सर्वच पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैध धंदे बाहेर काढणार असल्याचे यावेळी ॲडव्होकेट रिमा खरात यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सुनील भारती, जालना.
कल्याण क्लोजला चक्का टाक.
ए धरम चक्का टाक रे शंभरचा. चक्का चक्का टाक शंभरचा एक. बस गट चिकटी. अजून काय?
आठशे ऐंशी बाणा.
आठशे ऐंशी टाकून द्यायच्या वीसा त्याच्यातच फार चिठ्ठी पठाण चिठ्ठी लय धरो. हो ठीक आहे.
चल का मामू चिट्टी.
त्या भैया चिठ्ठी देऊन टाक.
चक्का आठशे ऐंशी बाणा.
हे तर पैसे.
मी ॲडव्होकेट रिमा संदीप खरात काळे. तर ॲक्च्युली मी जिथं उभी आहे हा आहे मंगळ मंगळ बाजार. मंगळ बाजारामध्ये, जालना येथील मंगळ बाजारामध्ये मी इथं उभी आहे आणि बऱ्याच दिवसापासून जे काय जालना शहरामध्ये सट्टा मटका जे काय अवैध धंदे चालतात, या अवैध धंद्यासाठी आम्ही वारंवार पोलीस प्रशासनाला मी सांगत असते की अवैध धंदे बंद करा. अवैध धंदे आता तुम्ही जर बघितला तर हा जो एरिया आहे हा अतिशय स्लम एरिया आहे. अवैध धंदे जे चालतात हे फक्त स्लम एरियामध्ये चालतात, कारण जे छोटे मोठे लोक असतात ह्या ह्या लोकांचं नुकसान होतं, यांची जी रोजीरोटी असतं, यांच्या लेकरांच्या शिक्षणाचा पैसा सुद्धा याच्यामध्ये जात असतो.
आणि आपण जर बघितलं तर पोलीस प्रशासन जे आहे हे हेतू पुरस्कर दुर्लक्ष करतं. काल मी स्वतः संपूर्ण जालन्यामध्ये सर्व मटक्याचे दुकानं म-, म-, बघत फिरलेली आहे आणि मटक्याचे संपूर्ण दुकानं बघत फिरल्यानंतर मी सदर बाजार पोलीस स्टेशनला गेली. सदर बाजार पोलीस स्टेशनला गेल्यानंतर जे इथले जे डीपीचे इन्चार्ज जे आहेत शैलेश मस्के, जे काद-, याला कादराबाद पोलीस चौकी येते, त्यांना स्वतः मी बोलले की तुमच्या एरियामध्ये जे आहे तर सर्रास मटकी चालू आहे, म्हणजे सगळीकडे सट्टा मटका चालू आहे पण इथं चालू आहे. तर ते म्हणते नाही मॅडम बंदच आहे. बंद आहे म्हणाल्यामुळं आता अगोदर आम्ही एका मुलाला पाठवलं आणि तिथे मटक्याच्या तिथे अगोदर त्यांनी दहा रुपयाचा का वीस रुपयाचा मटका सुद्धा लावलेला आहे, म्हणजे तो सुद्धा आमच्याकडे पुरावा आहे. केवळ ह्यांना जे आहे तर ह्यांना प-, हे सत्तर हजार रुपये पर दुकानातून वसुली करतात. स्थानिक जे पोलीसवाले जे आहे पोलीस प्रशासन तर हे सत्तर हजार रुपये करतात. आणि आता नवीन अधिकारी आहे, त्यांचं मी नाव आता सध्या सांगत नाही, गरज पडली तर ते ओपन करतात. एस पी ऑफिसमधून ते अधिकारी सुद्धा आता नवीन त्यांनी सत्तर प्लस वीस असे वीस हजार रुपये त्यांचं सुद्धा कलेक्शन सुरू आहे. आपण जर बघितलं तर परवाला दो, दो, दोन दिवसापूर्वी तालुका पोलीस स्टेशनला सुद्धा दोघा जणांवर अँटी करप्शन ब्युरोची धाड पडलेली आहे आणि त्यांना अवैध धंद्यावाल्यांकडून पैसे घेताना पकडला गेलेला आहे. आणि मग याचा संदर्भ कुठेतरी सदर बाजारशी लागतो. जो तो खबरी जो आहे दिलीप कोरवी कोणी, तर दिलीप कोरवीला बेदम मारहाण केली. बेदम मारहाण कशासाठी केली की तो अवैध धंद्याच्या टीप देतो म्हणून, आणि पोलीस मित्र आहे तो, आणि तो टीप देतो म्हणून त्याच्यावर हमला झाला. मात्र हमला झाल्याच्या नंतर सुद्धा कोण आरोपी आहेत हे त्यांना नावं सांगितल्यानंतर सुद्धा आतापर्यंत त्या आरोपींना अटक केलेलं नाही. आरोपींना अवैध धंद्याच्या आरोपींना अटक का केलं नाही? कारण यांची त्यांना पाठीशी पाठीशी सारलं जातं, कारण त्यांच्यापासून खूप मोठा पोलीस प्रशासनाला हा बेनिफिट आहे. आता जर बघितलं तर आपण आता सुद्धा दुकान तिथं चालू आहेत. हे फक्त आम्ही कारवाई करतो आम्ही कारवाई करतो म्हणायचं. पोलीस प्रशासन कधी सट्टा मटका बंद करण्याच्या बाजूने नाहीये, कधीच ते बंद करत नाही, कारण त्यांना त्यापासून इन्कम सोर्स आहे पर्टिक्युलरली. आणि म्हणून त्या दिलीप कोरवीच्या प्रकरणातले जे अवैध धंद्या धंद्यावाल्यांनी ज्याला मारहाण केली त्यांचा सुद्धा त्यांनी आतापर्यंत छडा लावलेला नाही. आणि गरज पडली तर मी जे आहे तर सीडीआर वरून की बाबा पर्टिक्युलरली त्याच त्याच तारखांना पोलीस प्रशासनाचे या बुकिंगना कॉल कसे आलेले, त्याच दिवशी का कॉल येतात, हप्ते जमासाठी जमा करण्यासाठी कसे कॉल येतात. आता जे बंग आहेत, छाया छायाभंग असो किंवा हे हे जे आहे इथलं जे आहे लुंगी आहे, अनेक लोकांचे जालना शहरामध्ये चालू आहेत. आणि हा प्रत्येकाला आम्ही पोलीस प्रशासन म्हणतो ना की आमचे चालूच नाहीये, मग आम्ही यासाठी इथं बोलवलं पत्रकार परिषद की हा सूर्य आणि हा जयंत आम्ही तुम्हाला दाखवून देतोय की ह्या इथं चालते सट्टा मटका आणि आजही चालू आहे. आणि आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशन, आता सदर बाजार झालं, उद्या चंदनझिरा असेल, कदीम असेल, तालुका असेल, प्रत्येक ठिकाणचं आम्ही दाखवणार आहेत की कुठं कुठं अवैध धंदे चालतात, कुठं कुठं ते कलेक्टर ऑफिस असो की तिथं कसे वाईट मार्ग चालतात, प्रत्येक ठिकाणी त्या त्या ऑफिसमध्ये जाऊन त्या त्या एरियामध्ये जाऊन हा सूर्य आणि हा जयंद्रथ ह्या प्रकारे आम्ही दाखवणार आहोत. याची पोलीस प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन कायमचे जे आहेत हे दुकानं बंद करणं आवश्यक आहे. याच्यासाठी मला काल जेव्हा मी फिरले तेव्हा मला धमक्या सुद्धा आल्या, मला धमक्या आल्या, मला पोलीस प्रशासन पोलीस प्रशासनाविरुद्ध मी ते तिकडे कंप्लेंट करू नये म्हणून मला पैशाचे आमिष आलेत. मी पैशाच्या आमिषाला बळी पडणारी नाहीये किंवा मी धमक्यांनाही घाबरणारी नाहीये. तर माझं स्पष्ट म्हणणं आहे की यांच्या विरोधात कारवाई केला पाहिजे. सगळ्या मट्टा सट्ट्या विरुद्ध. हे सगळे जे आहेत ना सगळे गोरगरीब आहेत, सगळ्या गोरगरिबांचं नुकसान होतं. फार श्रीमंत वसाहतीमध्ये, मोठमोठ्या वसाहतीमध्ये सट्टे मटके चालत नाहीत. ते फक्त गरिबांच्या लेकरांचे शिक्षण हिरावलं जातं, गरिबांना औषध पाणी सुद्धा वेळेवर मिळत नाही. म्हणून पोलीस प्रशासनाला हा सूर्य आणि हा जयंत्राच मला दाखवायचा आहे आणि त्यांच्या यांच्या विरुद्ध कारवाई जर नाही झाली तर त्या त्या पोलीस अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई होणं आवश्यक आहे. आता मी लगेच पी I P I जे आहेत त्यांना कॉल करणार आहे, जे शैलेश मस्के आहेत त्यांना कॉल करणार आहे आणि हे दुकान त्यांना दाखवून देणार आहे. आत्ताच्या आत्ता कारवाई झाली पाहिजे आणि कायमस्वरूपी दुकानं बंद झालेच पाहिजे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.